Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला धरण परिसरातील ऐतिहासिक बौद्ध विहारावर अतिक्रमण कारवाईच्या नावाखाली बुलडोझर चालवण्यात आल्याचा आरोप होत असून या प्रकारानं सर्व समाज बांधवांच्या धार्मिक आणि सामाजिक भावना खोलवर दुखावल्या. याबद्दल सदर शाखा अभियंत्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी तीव्र मागणी भीमसैनिकांनी केली. पाटबंधारे विभागाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये ऐतिहासिक बौद्ध विहार पाडण्यात आलं. त्या घटनेविरोधात आज भीमसैनिकांनी एकत्र येत नांदेड सिटी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात मोठ्या संख्येनं समाज बांधव सहभागी झाले होते. त्यांनी शाखा अभियंत्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. धार्मिक स्थळांवर अन्याय चालणार नाही अशा घोषणा दिल्या. आंदोलनादरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकारी परमार व पोलीस निरीक्षक अतुल बोस यांच्या उपस्थितीत समाज बांधवांनी निवेदन सादर केलं. त्यावर पोलिसांनी घटनेची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. या प्रसंगी उपस्थित आंदोलकांनी सांगितलं की खडकवासला धरण परिसरातील बौद्ध विहार हा केवळ वास्तू नसून तो आमच्या इतिहासाचा, संस्कृतीचा आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. अशा ठिकाणावर कारवाई करणं म्हणजे समाजाच्या भावना दुखावण्यासारखं आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आहे. पोलीस प्रशासनानं बंदोबस्त वाढवलाय. भीमसैनिकांनी इशारा दिलाय की जर दोषींवर कारवाई झाली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल.
जय भीम. माझं नाव राजेंद्र तुकाराम सोनवणे. मी दीक्षाभूमी चॅरिटेबल संस्था खडकवासला यांचा अध्यक्ष आहे. गेल्या 3 तारखेला आमचं बुद्धविहार खडकवासला येथे होतं. गेले 15 वर्षापासून ते विहार अस्तित्वात होतं, परंतु या जातीवादी मॅडमनी आमचं अतिक्रमणामध्ये ते विहार पाडलेलं आहे. या विहाराची पार्श्वभूमी सांगायची म्हटली तर 1958 साली भैयासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या पंचक्रोशीतील 58 गावातील सर्व बौद्ध बांधवांनी या ठिकाणी एकदम जोशामध्ये दीक्षा घेतली होती आणि त्याच गोष्टीचा आधार धरून आपल्या या पंचक्रोशीतील लोकांनी इथे एक आपलं बुद्धविहार तयार केलं होतं. आणि त्या बुद्धविहार गेली 15 वर्षापासून अस्तित्वात असताना 3 तारखेला या पाटबंधारे विभागाच्या ज्या मॅडम आहेत, कल्याणकर मॅडम, त्यांनी आमच्या विहार हे जमीनदोस्त केले. आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना न देता, कुठल्याही आम्हाला नोटीस न देता, कुठल्याही संबंध न देता, फोन न करता आमचं बुद्धविहार हे त्यांनी उद्ध्वस्त केलेले. त्या विहारामध्ये आपले बुद्ध मूर्ती होते, बाबासाहेबांचे फोटो होते, पुतळा होतं, आमचं बरंच साहित्य होतं, सर्वांचे नासधूस केलेले. आणि काल रात्रीसुद्धा त्यांनी अंधाराचा फायदा घेऊन आमचे उरलेले पत्रे वगैरे काही साहित्य असतं ते सुद्धा चोरून घेऊन गेलेले आहेत. आणि या ठिकाणी शेजारीच असणारा दर्गा, दर्ग्याच्या आजूबाजूचं त्यांनी अतिक्रमण पाडलं, परंतु आणि त्या शेजारी एक शंकर महादेवाचं ठाणं आहे, त्या ठाण्याला सुद्धा हात न लावता फक्त जाती द्वेषातनं त्यांनी आमचं फक्त बुद्धविहारच पाडलेला आहे. त्यासाठी आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो आणि या कृत्यामुळे सर्व आपल्या या पंचक्रोशीतील बौद्ध बांधवांचं तीव्र दुःख, भावना, वेदना उपळून आलेले आहेत आणि सर्व बांधव हे हे झालेले आहे, ते दुग्धित झालेले आहे, दुःख झालेले आहे आणि हे विहार पुनर्बांधणी व्हावी आणि त्या कल्याणकर मॅडमवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही या नांदेड सिटी पोलीस चौकीमध्ये आलेलो आहे. त्या साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि त्या जोपर्यंत तिच्यावरती कुठलाही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आंबेडकर चळवळीतले आपल्या सिंहगड रोडचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व नागरिक असतील, इथून आम्ही हलणार नाहीत एवढी ग्वाही देतो.
गेलो होतो सकाळी. मला सकाळी कळालं की तिथं बुद्ध विहार पडलेला आहे. तर मी 112ला कॉल केला, घटनास्थळी पोलिसांना बोलावलं की आमचं बुद्ध विहार ह्यांनी ह्या बाईने जातीय मानसिकतेतनं पाडलेलं आहे. इरिगेशन PWDची जमीन नांदेड सिटीमध्ये बी निघते, ती जागा सतीश मगर अँड कंपनी यांच्या ताब्यात आहे. तिथं कारवाई न करता त्यांनी बुद्ध विहारावर कारवाई केली. महादेवाचं मंदिर जागेवर आहे, मस्जिद बी जागेवर आहे, तिकडं कारवाई न करता फक्त त्या बाईनी बुद्ध विहारावर टार्गेट करून तिथं फोटोचं नुकसान केलं, अख्ख्या बांधकामाचं नुकसान केलं. ती बाई जातीय मानसिकतेतनं तिच्या पाठीमागं कुठलं राजकीय षडयंत्र असेल किंवा कोण असेल असं आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे की तिच्या पाठीमागं 2 महिन्याचे तिचे कॉल लिस्ट काढावी, संबंधित कोण मंत्री असेल त्याला बी सह आरोपी करा, ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये दाखल करा. परत असा हल्ला कुठल्याही समाजावर दाखल झाला नाही पाहिजे, फक्त बौद्ध समाजावरच नाही, पण जो सतीश मगर आहे नांदेड सिटी अँड कंपनीचा, PWD इरिगेशनची जवळजवळ 16 ते 17 एकर जागा त्याच्या ताब्यामध्ये आणि तो रोहित पवारांचा सक्का सासरा आहे पवार फॅमिलीचा. मग तिथं कारवाई ही मॅडम का नाही करत? गोरगरिबांना बौद्ध समाजाला टार्गेट करते, झेंडे मागं झेंडा काढून नेला आमचा, कोण बी येईल आणि बौद्ध समाजाला टार्गेट करेल. त्या बाईची मानसिकता जातीवादाची आहे, तिच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून तिला कामावून बडतप करा, हे बी आम्ही सिंचन भवनाला पत्र देणार आहे लवकरच आणि मुख्यमंत्र्याला बी पत्र देणार आहे की हिला कामावून कायमस्वरूपी बडतप करा, असली घाण ठेवू नका.
उमेश कांबळे, खडकवासला मतदारसंघाचा उपाध्यक्ष आणि एक कमिटीवरचे दीक्षाभूमी कमिटी सदस्य. या ठिकाणी भयानक असा प्रकार घडलेला आहे. हा प्रकार असे दिवसेंदिवस या मॅडमकडून, कल्याणी मॅडम ही दुसरी वेळ आहे. कल्याणी मॅडमनी हा अन्याय आमच्यावर, दुसऱ्या या समाजावर, बौद्ध समाजावर दुसऱ्या वेळ, ही दुसरी वेळ आहे अन्याय करायची. त्या मॅडमला काय काय मॅडमच्या डोक्यामध्ये काय भूत आहे ते आम्हालाच कळाना. आता परवा दिवशी JCB आमच्या मंदिरावर फिरवला, हे काय म्हणून फिरवला? काय शेजारची मंदिरं ठेवली, शेजारची मंदिरं ठेवली आणि आमच्या मंदिरावर यांना फिरवायला काय अधिकार आहे? त्यांना अधिकार दिलाय कुणी? तरी मी आता थोडक्यात जास्त काय बोलणार नाही, आमचे अध्यक्ष बोललेलेच आहेत, आमचे कुणाल सरदेव अध्यक्ष बोललेले आहेत. आता जास्त बोलण्यात अर्थ नाही, पण तिच्यावर कडक कारवाई होणे हे गरजेचं आहे. आणि आता हे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे गायकवाड साहेब हे आता आपल्याबरोबर संपर्क साधणं आपल्याशी बोलणार आहेत, ते त्यांना बोलायला द्या.
आमचं असं म्हणणं आहे, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. अशा ह्या मानसिकतेतून वारंवार चुकीची कामं करतात आणि कुठंतरी दंगली भडकवण्याचं काम हे दंगली भडकवण्याचं काम आहे. यांना खरं म्हणलं तर आता एक महिलांचा कायद्याप्रमाणे बाबासाहेबांनी आदर केलेला आहे, पण आम्ही काही वाईट बोलणार नाही. मॅडमला अक्कल पाहिजे होती की आपण करतोय काय. मी लाज वाटली असं म्हणणार नाही त्यांना, कारण का मी पहिला माझ्या आई बहिणीचा आदर करतो. हे जर अशा गोष्टी घडत असतील अजून तरी हा मोजका समाज आहे, पण अख्खं पुणे शहर जर आलं तर अख्खी नांदेड सिटी तर फार खडकवासला बिडकवासला हे सगळं बंद होईल. तत्काळ त्यांच्या आत्ताच्या आता जर गुन्हा दाखल नाही झाला इथला एकही आमचा माणूस बाहेर जाणार नाही. गुन्हा दाखल झाल्याशिवाय इथं आम्ही अन्न पाणी सुद्धा घेणार नाही, पण गुन्हा दाखल केल्याशिवाय इथून आम्ही हलणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अहो, थांबा जरा मामा, इकडे या जरा.
आज आपल्या समाजामधले 200 ते 300 पोरं आज इथं आपल्या इथं थांबलेले आहेत की फक्त आपल्या समाजासाठी. हा, समाजावर आपले हे अन्याय झाल्यामुळं आज इथं प्रत्येक माणूस काम धंदे सोडून प्रत्येक इथं माणूस थांबलेला आहे सुट्ट्या मारून, का की तो समाजासाठी लढतोय.
समाज अन्याय झाला. त्या मारून
हा, ज्यांना समाजाची जाण आहे ना तो माणूस आज इथे आहे. जो समाजासाठी जाण नाही त्याला तो बाहेर आहे, तो दुसऱ्यांच्या चटया उचलतो राजकारण आल्यावर. जेव्हा समाजामध्ये कोण थांबन त्यालाच मान आहे. जेव्हा आज आपल्या या समाजावर विहारावर अन्याय झालाय, आज आपण बघितलं विहारावर अन्याय होणार आहे, भविष्यात आपल्या घरांवर अन्याय होणार आहे.
अन्याय होणार,
हा, तेव्हा काय करणार आपला समाज? म्हणून जागे व्हा सगळ्यांनी. त्या बाईवर ॲट्रॉसिटी गुन्हा अंतर्गत लागत झालाच पाहिजे, तोवर आम्ही इथून हलणार नाही. आम्ही गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही नांदेड सिटीच्या चौकीच्या पशी थांबणार.
आम्ही जाणार नाही.
जिथं आंदोलन करायचंय तिथं आंदोलन करणार. कुणाला होत नसेल तर आमच्या सहकर्षाने आम्ही बुद्धविहार बांधणार, पण त्या बाईवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. ही जातीवादी बाई, हा, ह्यांना फक्त मंदिर सोडणार, मस्जिद सोडणार, तुम्ही तेही आमच्या समाजाचे आहेत, आम्ही त्यांनाही तोडू नका म्हणणार नाही. हा, नका तोडू तेही, पण आमचं का जेव्हा तुम्ही भारतीय संविधानाला मानता मग तुम्ही आमचं का म्हणणी हे तोडताय?
भारतीय संविधानामध्ये सगळ्यांना स्थान आहे.
हा, आमची आस्था का तोडताय? तेव्हा तुम्हाला लाज वाटत नाही तुम्हाला आदेश द्यायला? आणि त्या बाईचं म्हणणं काय, आम्हाला कुठून तरी वरनं प्रेशर दिलाय म्हणून मंत्रीनी कुणीतरी नोटीस नाही दिली.
नोटीस बी दिली ना कायदेशीर
कायद्याने जे वागायचं होतं त्या बाईला वागलं नाही. कायदा तर सोडावं. हा, कायदा असं म्हणतो का ते मंदिर जाऊन तोडा तुम्ही डायरेक्ट? हा, तिच्या बापानी केलंय का?
कुठल्याही धर्मात
हा, मला एवढंच म्हणायचं, ॲट्रॉसिटी गुन्हा लागलाच पाहिजे.
दाखल झाला
मी प्रत्येक समाजाला सांगणार आहे आता, आज हा मोर्चा आपल्या समाजाने उभा केलाय, प्रत्येक आंबेडकरी समाजाचा आवाज आहे हा.
आंबेडकर चळवळीने.
जेव्हा प्रत्येक समाजावर अन्याय होणार आहे तेव्हा प्रत्येक समाजातला माणूस ही चौकी नाही बाकीच्या ठिकाणी असंच थांबणं गरजेचं आहे.
हे आपल्याला लढायला, आपल्याला संघर्ष करायला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवले.
हातात पेन घेऊन आलोय, उद्या बांबू घेणार सगळ्यांना.
संघर्ष केल्याशिवाय काम होत नाही, हे आपल्या बाबासाहेबांनी शिकवले. जसं पेन दिले, आम्ही त्या पेनच्या हिशोबाने चालणार आहे.
बांबू घेऊन आलो रोडला
आम्हाला बांबू घ्यायचं लावू नका, वेळ आणू नका.
वेळ आणू नका, वेळ आणू नका.
वेळ आणली तर आमचा समाज आत्ता पुण्यामध्ये ही गोष्ट कळलेली आहे, महाराष्ट्रामध्ये कळली, पूर्ण महाराष्ट्र पेटून उठून हे होईल.
अख्ख्या महाराष्ट्रात व्हायला वेळ लागणार नाही.
जय भीम सगळ्यांना.
उग्र
Short form, short form.
पुण्यामध्ये खडकवासला या धरणाला लागून भगवान गौतम बुद्धाचं बौद्ध विहार होतं.
या.
त्या बौद्ध विहारावरती 50 एक गावांना बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली होती.
शुभम लय डेंजर.
ते ऐतिहासिक स्थळ हे कल्याणकर जी इरिगेशनची अधिकारी आहे तिने त्या बौद्धवर हल्ला करून त्या बौद्धवर तोडलेलं आहे. तर सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांचा फोटोची विटंबना केलेली आहे. त्या कल्याणकर बाईवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून पुणे जिल्ह्यातील अनेक आंबेडकरी पक्ष संघटनेचे कार्यकर्ते आम्ही नांदेड सिटी पोलीस स्टेशनला जमलेलो आहे. जर कल्याणकर बाईवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही, तिला अटक झाली नाही, तर हे आम्ही आंदोलन कंटिन्यू चालू ठेवू. आम्ही धरणं धरून बसलो नाही. तर वेळ पडलीच अख्खा पुणे शहरामध्ये आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून अख्खा पुणे शहर बंद करू.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.